नमस्कार मित्रांनो, मराठी यूट्यूब चॅनलवरती सर्वांचे स्वागत. मी Sunder Tambe आणि आता तुम्हाला आपण आहे चिबूड गावावरून आणलेलं आहे पार्सल आमचं, गावावरून भेट दिलेली आहे. आता कापतो मी, कमीत कमी एक किलोचा आहे, है ना सौरभ?
हम्म.
हां, सौरभला उचलून बघायचं आहे. हां हां, एक किलो आहे. चला आता आम्ही त्याला कापतो. हॅपी बर्थडे करतो सौरभचा. Happy birthday. अरे वाव, हे बघा खूप मस्त आहे, येलो येलो. आता आम्ही खाणार आहोत.
येलो येलो टकली.
हे बघा, आता आम्ही त्याला कापतो. बघा कापण्याची आमची पद्धत बघा अशी असते. हा बघा चिबूड, कोकणचा मेवा आहे.
बघ कसे लाईनचे राहील.
साखर टाकली पाहिजे.
वाव, हो हो, थांब थांब थांबा रे भाऊ, हे बिये पडतात त्यांना. सर्वांना खायला देतो सौरभ. हा, सर्वांनी खाऊन घ्या. यस यस, बघितला बघितला, छान छान आहे. थांबा थांबा थांबा, आता मी खातो ह्याला. मस्त बाबू, व्हिडिओ चालू आहे, व्हिडिओ चालू आहे.
डॅडी,
तू याच्यात ठेवणार आहे, तुझ्यासाठी ठेवणार आहे.
हा हा अर्धा वाला चिबूड आहे ना, अं, अर्धा किलो, अर्धा किलो,
हम्म. तर आम्ही बी ए काढतो, ठेवून ते पडेल ते बी ए, त्याच्यातले बी ए पडणार बाबू.
अर्धा किलो.
हां हे घ्या, सुरुवात करूया आता आम्ही खाण्यासाठी. त्याचं काढतो बिया. हे बघा अशा बिया काढावं लागतात आणि वरचं साल असं काढावं लागतं. पिकलं आहे. हे घ्या सौरभला.
अरे साखर टाका, तुकडे करा,
अरे घे ना, घे हे घे हे घे, तुकडे करायला दुसरं हे आणायला लागेल.
याच्यानेच करा. साखर आणा, साखर साखर आणा, साखर साखर
आमच्याकडे खायची घाई भरली आहे, साखरेची गरज नाही आहे सौरभ, गोड गोड आहे.
नाही, मला नाही, मला तर गोड चिबूड लागतच नाही.
बघ खाऊन, अरे खाऊन बघ ना
मला तर मित्रांनो साखरच लागते चिबूड सोबत ना मम्मी.
मित्रांना.
अरे यार, बिया तरी काढा बाप्पा, आधी बी काढा.
अरे बाबा बापू ना बाबा. हम्म, खूप छान आहे.
आणि हे काय आहे आहे.
थांब ना,
साखर आणू, आम्ही साखर आणतो.
तो हात नाही पोचणार. हे घे. अरे सौरभ, हे घे.
अरे, साखर वरती आहे,
मित्रांनो, छान गोड आहे.
साखर वरती आहे का? हं?
वाव, छान.
साखर आहे वरती.
हम्म. मित्रांनो, हा तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर शेअर करा, लाईक करा, कमेंट करा, बेल बटन दाबायला विसरू नका.
हो, साखर आहे वरती.
धन्यवाद.